लग्नाच्या दहा वर्षानंतर ना पहिल्यांदाच हे मला एवढे वैतागून म्हटले की तू आहे ना तुझ्या माहेरी निघून जा, अजिबात इथं थांबू नको या घरी. आता एवढे वैतागून का म्हटलेत? कारण की त्याचं रिझन पण मीच आहे. कारण की मी आहे ना थोडीशी कुटाणीचे कामं केलेले आहेत. सांगते मी तुम्हाला काय कुटाणीचे कामं केलेत. मला आहे ना डॉक्टरांनी सांगितलं प्रेग्नेन्सीमध्ये की जास्त हेवी वर्क करू नका किंवा दिवसभर आहे ना रेस्ट घेत जा म्हणून. आता डेली कामं दररोजचे तर करावंच लागतात, त्यात मी एक्स्ट्राचं कामं करत बसले, म्हणजेच आहे ना मी डीप क्लिनिंग करत बसले होते घरातली. I know I know तुम्ही पण मला म्हणता की प्रेग्नेन्सीमध्ये एवढं कशाला वर्क करते म्हणून, पण काय करणार यार, दिवाळीमध्ये सगळ्यांचं घर एकदम चकाचक दिसणार आणि माझंच घर घाण दिसणार हे काय मला पटणार आहे का? त्याच्यामुळे ना मी सावकाश जमेल असं हळूहळू आहे ना एकदम काम करत होते घरातलं, डीप क्लिनिंग करून घेतली. आणि हे सगळं करता करताना मला माझ्याकडे लक्षच देता नाही आले. आणि चार वाजता यांनी घरी आल्यानंतर माझे पाय बघितले, एकदम टमटम सुजलेले होते माझे पाय, त्यात मला विकनेस पण जाणवत होता. आणि मी यांना सांगत होते की मी खा खरंच खूप थकून गेले आज. आणि हे सगळं ऐकून ना मी खूप जास्त ओरडा खाल्लेला आहे. आणि एवढा ओरडा खाऊन पण ना मी काय शांत बसणार होते का? मी परत दी फेमस आपला लेडीजचा स्पेशल डायलॉग बोलून दाखवला त्यांना, मी आहे ना म्हणून टिकले किंवा मी आहे म्हणून हे ऐकून घेते, दुसरी असती ना तर कधीच निघून गेली असती. तुम्ही पण तुमच्या हजबंडला आहे ना हा डायलॉग बोलून दाखवतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर ना दिवाळीची शॉपिंग करायला गेलो होतो आम्ही, किराणा वगैरे घेतला आणि परत घरी आलो. सो असा होता माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.